चल बाई, आता कडे आणायला लावतो पिंकीच्या बाबाले ना, फुगे तळून घेतो. आता दोन तीन दिवसापासून फुगेच नाही तैले. पिंकीची आई, काय करताय तुम्ही? काही नाही हो बाई, आता फुगे तळतो म्हटलं. पिंकीच्या बाबाले म्हणतो कडे आणा आणि फुगे तळून घेतो. दोन तीन दिवसापासून फुगेच नाही तळले ना मग. आता गाडीवरचा सगळा माल संपला म्हणत, मग आता घेतो म्हटलं तळून. काय म्हणतो ते सांग ना, काही पाहिजे का तुला करून? काय येते तुला, काय येते, काय पाहिजे का करून, अशी विचारते जसं काही हिला खूपच काही एक्सपर्ट आहे ही. काय काय खरं ना, गावंडळ आहे पूर्ण मूर्ख. <laughs> काही नको मला. अं, म्हटलं एक कप कॉफी करता का माझ्यासाठी? अं, कॉफी करून देऊ का तुले? अं, बरं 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 आपण फुगे तर होती बिचारे, पण देतो मग तुला एक कप करून पहिले. हो द्या, आणि छान अं, दूध टाका त्याच्यात, नाही तर मग पाणी वगैरे टाकू नका. छान घट्ट घट्ट कॉफी करा. नाही हो, मी कधीच पाणी टाकत नाही त्याच्यात. तुला का पहिल्यांदा कॉफी करून राहिली का मी? किती वेळा कॉफी करून दिली ना तुले, चांगली नव्हती, जमली का मला? हा, जमली नव्हती का मला कॉफी? तशीच मग तशीच देतो ना करून. आई व आई, मी चालली शाळेत, आज नाही निकाल आहे ना. अ हो पिंके, आज ते निकाल आहे, पाय माझ्या ध्यानातच नव्हतं. बरं माय जाय पिंके, देवाच्या पाय लागजो, आबाजीच्या पाय लागजो, मग जाजो. अहो आई, मी आबाजीच्या पाय लागली, बाबाच्या लागली, काकाच्या लागली, देवाच्या लागली. मी एक लोटा जल चढून आली महादेवाले. महादेवाला सांगलं ना की माझा नंबर येऊ दे परीक्षेत. येईन ना आई माझा नंबर परीक्षेत? सांग माय, अभ्यास केलता का पिंकी तिया? अव देवाला एक लोटा जल चढवलं चढवलं चांगलं केलं, पण त्याच्या संग संग अभ्यास बी करायला लागते बाई व. हा, अभ्यास नाही करशील तर कसं काय पास होशील, तूच सांग. आई, मला अभ्यास केलता ना, माहित नाही का तुले? माझे पेपर चांगले गेलते. आता काय माहित, हा पाय आमच्या वर्गात ते श्रुती आहे की नाही, श्रुती ते भलती हुशार आहे बिचारी. आणि ते मग आमचे सर म्हणाल पिंकीचा नंबर निघतो मग श्रुतीचा येईल. आता काय माहित त्या श्रुतीचा आला का माय आला तर. असं काय अभ्यास केलता ना तुया, माहीत असल्या नंबर पहिला. आणि जाय नाही बाई, उशीर होईल ना मग तुले. हा उशीर होईल ना, इथेच गप्पा करत बसते. आई त्या पाय लागतो मी, मला आशीर्वाद आशीर्वाद दे, माझा नंबर आला पाहिजे पहिला. <laughs> हो पिंके, मा आशीर्वाद त्या संगच आहे व. हा मा आशीर्वाद त्या संगच आहे बाई, लय मोठी साहेबीन होईन बाई पिंकी. काकू तुमच्याही पाय लागतो, मला आशीर्वाद द्या, माझा पहिला नंबर आला पाहिजे. आणि तुम्ही सगळे माझे बहिणी भाऊ, माझे मामा मावशी, तुम्ही पण मला असा आशीर्वाद द्या की माझा पहिला नंबर आला पाहिजे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं तेवढं. हा तुम्ही सबस्क्राईब नाही करून राहील ना, रोज म्हणते मी सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, करून टाका ना बापा तेवढं सबस्क्राईब. तुम्हाला पिंकीचे व्हिडिओ पाहायचे नाहीत काय? सबस्क्राईब करा. आणि जैन जैन करेल आहे त्यांनी त्यांनी लाईक कमेंट्स रोज करत जा.
माझ्या खूप चांगल्या चांगल्या मावश्या झाल्या आता, ते माझ्या मम्मीसोबत बोलत असतात. हां, संगीता मावशी आणि श्वेता मावशी, सुनीता मावशी, अश्विनी मावशी आणि लय खूप मावश्या झाल्या अशा, त्या माझ्या मम्मीसोबत बोलत असतात. तर म्हणून म्हणतो पटापट सबस्क्राईब करा आणि पटापट आम्हाला कमेंट्स करा. हं? चला मग जाऊ मग आता. मग मी पाहतो आता काय झालं माय, पास झाली का ना पास झाली, का नंबर आला का नाही आला, तुम्हाला समजतेच मग दिसते आता व्हिडिओत. हो ग, तुला तर बस मोठ्या बायांसारखं बोलायला पाहिजे, गप्पा मारायला पाहिजे. अभ्यास केला होता तू तू <laughs> आणि तसं पण माझी शाळा कोणती एवढी हाय स्टँडर्ड आहे म्हणा, जिल्हा परिषदेची शाळा आहे ती, त्यात काय कोणाचा पण नंबर येते. अ, काकू काही बोलता का हो तुम्ही? असं नका म्हणून. आमच्या शाळेत बी म्हटलं लय चांगले चांगले लेकरं आहेत म्हटलं. आमचे सर आहेत की नाही ते देशमुख सर, ते देशमुख सरचा पोरगा आमच्या शाळेत शिकते म्हटलं. किती श्रीमंत आहे ते देशमुख सर, पण कधी त्याला असा गर्व नाहीये माहिती आहे का. आमच्या शाळेत शिकवतात ते पोराले. असं आमच्या शाळेला तुम्ही कमी नका समजू काकू. तुमची तुम्ही आमची शाळा पाहिली नाही? हो बघितली मी, मला काही दाखवू नको, जसं की मला माहीतच नाहीये मग कोणती शाळा असते खेड्यातली गावातली तर. हं, चालली मोठी माझी गार्गी म्हटलं किती मोठा कॉन्व्हेंटमध्ये माहिती आहे का, सीबीएसई पॅटर्न आहे म्हटलं तिचं, सीबीएसई पॅटर्न. तू कुठे ग? मराठी मीडियम आहे तुझं. पिंके जाय तू, तुला उशीर नाही होऊन राहिला काय? खरंच पण श्वेताला लहान लेकराशी बोलता येत नाही. हा किती माझ्या पोरीला सतरा पत्रा सुनून राहिली, अशी शाळा आहे गावंडण आहे ढमकाय टमकाय. हा आता पोरीला आशीर्वाद मागितला तर देऊन द्या, हो म्हणा बाई होशील तू पास, असं तर नाहीच. हा, बसली नांदी लागत त्या पोरीच्या. आणि मुलगा अशी काही कमी जास्त बोलली की मग म्हणते मला बोलते, मोठ्या बायासारखी बोलते म्हणते मध्ये. काय बाई श्वेताचं काय करा काही समजतच नाही बाई मला तर.
ए पिंकी, चल ना ग पिंकी, तू किसने आला ना, तुझी वाट बघत आहे ना तो. हा तुझा रिझल्ट आहे ना आज, तुला वेळ नाही होत आहे का?
हा हो म्हणू दीदी, आलीच ना आली. आला का किसन्या? बरं आलीच मग.
हो चल मग पटकन. आणि पिंकी बेस्ट ऑफ लक, तुझा फर्स्ट नंबरच येईल बघशील.
<laughs> खरंच का म्हणू दीदी, खरंच माझ्या पहिला नंबर येईन काय? Thank you. हम्म हे पाय ना चोंबडी, या माझ्यासारखीच चोंबडी आहे ही, खूप चोपडत राहते. हं, माझ्या पोरीसोबत नाही राहत चांगली अशी, हिच्यासोबत किती मस्त राहते ना, गुलू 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 राहते. लेस लेस ना खरं ना, इतके बदमाश आहेत ना या सर्व सर्व. हा माझ्या पोरीला जसं की माझ्या पोरीचं जसं की काटाच येते यांना, कधी माझ्या पोरीसोबत चांगले बोलत नाही ही मृणाटली, इतकी बदमाश आहे, इतकी हिडगी आहे माझ्यासारखी.
रुपे अं, स्वयंपाक करता काय का हो? आणि ती तुझ्या जेठानी कुठे गेली? अं, आई ताई काय ते आज मुंगोडा केला की नाही, तर ते गच्चीवर आहेत त्या, गच्चीवर अं, वळा टाकत असतील त्या ताई आई. म्हटलं घेतो मग स्वयंपाक करून. असं काय का हो? मग नाश्ता इतिहास केला, स्वयंपाक बी तूच करतं, ते काही जेठाने काम करते की नाही हो तू? का सारा सारा धंदा तूच करतो घरातला?
नाही ना आई, असं काही नाही आमच्या घरी. असं आमच्या घरी धंदा कामाचे वाटून नाही देईल. कोणी काही करते, ज्याच्या हातात पडलं ते काम करते. आई पण काही करतात, आईला जे वाटलं ते आम्ही दोघी काही करतो. असं आम्ही नावानं लिहिलं आमचं की हे हेच काम करीन, ते तेच काम करीन, असा भेदभाव काहीच नाही आमच्या घरी. हो पाहिलं ना म्या, पाहिलं म्या, किती भेदभाव आहे किती नाही, सग सगळं पाहिलं पाहिलं म्या. मला काय कळत नाही का? आता तुझी सासू माय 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 तुझी सासू पाय ना, त्या सासू नात्यात आहे ना ते तुझी जेठानी. हां तर दिवसभर लगे दीपाली दीपाली करत राहते तिले. हां जसं काही दीपालीला जप करते तो नाव कधी घेते, सारा कामधंदा घरातला तू करतो आणि नाव तिचं होते. मग तुला कुठे कळते या गोष्टी? तुला कळतच नाही ना, हेंबाडी आहेस ना तू. आई तू काही नको बोलू, काही काही नको लावत जाऊ. तसं आमच्या घरी काहीच नाही आहे. आमच्या आईला चांगल्यात म्हटलं, कधीच ताई तर मायात अंतर करत नाही. तू काही बोलता आई, हां क- कधीच नाही, कधीच त्या माहिती का सोनूताई बी, सोनूताई तर मायात बी त्यानं कधी अंतर नाही केला. सगळ्याला सारखं वागवतात आमच्या आई बाबा बी, बाबा तर काही टेन्शन नाही. आणि तू कोण अशी म्हणतो बा? असं म्हणजे मी मी खोटी, मी तुझ्या जन्माला घातलं, मी ती माया म्हटलं, सगळी माया मी ती सगळी, आणि मी खोटी, आणि ती ती कालची आहे सासू खरी. अव तुला डोळे उघडं करून पाय, अव त्या जेठाची चालती आहे म्हटलं धंद्यात, मस्त दुकानात बसते तो, आणि ते न त्या घरच्या वावरात मरा लागते, तू समजत नाही ना. हां त्या घरच्या वावरात काम करायला आणि तू घरी काम करायला, नोकर नोकराणी पाहिजे आणि ते आयते ते भेटले ना नोकर नोकराणी. तुम्ही आहे ना बिना डोक्याची, तुम्हाला काही अक्कल नाही आहे ना. पाहिजो एक दिवस असं येईन म्हटलं, सरी प्रॉपर्टी हिसकावून घेईन म्हटलं तुझ्या जेठान त्या जेठानी, मग बस जो बोंबलत, मग किती बी लढली तर काही फायदा नाही. आता तुला सावध करून राहिली मी, पण तू ऐकतो कुठे माया, उलट मला शांतपणा शिकून राहिली. अहो आई मला तसं नाही म्हणायचं, पण आमच्या घरी तसं काही नाहीच आहे तर मी कसं काय म्हणू सांग बरं तूच. अहो तसं तसं काही नसते, ते बरोबर वक्ता होत असते, तुला समजूनच कुठे राहिलं. ती सासू सासू मा बदमाश आहे म्हटलं, आणि ती जेठानी बरोबर आई आई करते मागा मागा हिंटे, सर आपल्या आईचा सर हडकून घेऊन स्टेट पाहिजे नाही तर कधी. आणि का रुपये ती मावस सासू इतकी कोण डॉक्टर बसेल आहे सर याच्या? हां आठ हजाराची माय बाई, आठ हजाराची साडी घेतली ना तिनं, काय म्हणतात आठ हजाराची, खचकन आठ हजार गेली का हो? हां त्या घरच्या बाबाने घेऊन दिली का आठ हजार साडी माय बाई तिले? आई तू चुप बस, तुला काय करायला लागते? आठ हजाराची का दहा हजाराची घेऊ, आणि माझ्या घरचा बाबा काय घेऊन देईन? हां बाबाने घेऊन दिली म्हटलं साडी त्या त्या मावशीले, त्यांची साई नाही आहे का ते, मग घेतली तर काय नाव आहे? तुला काय करायला लागते आई, तू काही नाही काही नको लावत जाऊ बरं. बरं घे मग जाय, काय करायला लागते मला, कितीची बी घेतली आणि काही घेतली तर मला काही घेणं देणं नाही आहे. अव बायजो एक दिवस असा येईन म्हटलं की टपटप लढशील रुपये तू, टपटप लढशील म्हटलं, ते घर लय हुशार आहे, मग तुला समजूनच नाही राहिलं ना. हां जसं हातावरून काम करा ते नाही, जरा हुशारी राहा, काही समजत नाही ना तुले. चली पुढे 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 करा सगळ्याच्या, काय गरज पुढे पुढे करायची, आपस करते ती बुडी काय तेवढी झाडं भरली. हां आता पोरीला दिसत तर पोरी काय मागा हिंडून राहिली पाय ना, मग ती मावस असले चालवा जाय बरं, चालवा जाय त्या दोघी बहिणी, तुला समजत नाही पाहिजो हे काही देतील नाही त्या तुले, तुला एक पोरगा आहे म्हटलं, आणि जेठानी उलट पोरगी आहे, समजलं? त्या तुला नको करू विचार, पण त्या पोराचा विचार तरी करजो. मला काय घेणं नाही माय, आज आहे सकाळी नाही मी, पण मी माया माझी तुटते म्हणून सांगतो. ते म्हणा ना माय काही कर, मला काय कर लागते माय, कोण ऐकते आपलं, आपलं कोणी ऐकत नाही सारखं सांगतो, पण नाही घे म्हणा डॉक्टर दिले नाच म्हणा, एक दिवस येईन की टपटप लढी नाही रुपी, ऐकत नाही ना मायचं. अ आई आई चालली काय?
काय बाई खरं मी आई काय व खरंच काही बोलते बाई, पण मी आई नाही बाई, पण बाई सासू तशी नाही आहे की आता इतके वर्ष लग्न झाले माया मला कधीच काही जाणवलं नाही. नाही नाही पण माई आई म्हणा, माई आई आहे ते आई थोडी थोडी बोलणार आहे. काय करावं काही समजूनच नाही आलं बाई मला तर. खरंच मी आई खरं म्हणत असेल का हो? खरंच मी सासू अशी करीन काय? काही देणार नाही का हो मला? मला एक पोरगा आहे बिचारे, मी तर हा विचारच नाही केला कधी खरंच. पण यो काय पण माझ्या सासू की नाही माना कधी घेतच नाही, माझ्या जेठानीच घेते. खरंच आहे शेवटी माझी आई आहे ती, मला जन्माला घातलं, माझ्या काय वाईट पाहिन. पण तसं कधी म्हटलं तर मी सासू बी चांगलीच आहे. काय रे बापा, हेच बापा देवा, काय माझ्या मनात येऊन राहिले विचार. मी आई भलीच आहे कुठून आली काय मी डोक्यात घालून दिलं सगळं, खिचडी सुरू बाई माझ्या डोक्यात, काय समजून राहिलं मला काय करा तर.